हे काय?
मित्रांनो बघा आता ती काय म्हणून राहिली, हे काय आहे? तर ते माझ्या बायकोचं प्रेम आहे. <laughs> त्याच्यात तो डोळे बघ कसं कसे झाले. अरे तुझे पहिली बायको तुझे, शेवटची बायको तुझी. तर इकडे बघ, मी जरी म्हणलो माझ्या ते तिसऱ्या बायकोचं प्रेम आहे तरी ती तिसरी बायको तुझी. हम्म. आणि मी जरी म्हणलो माझ्या थांब ना, मी जरी म्हणलो माझ्या दुसऱ्या बायकोचं प्रेम आहे, ती दुसरी पण बायको तुझी आहे. म्हणजे आयो माझी शेवटची बायको तुझी आणि पहिली बायको तुझी, शेवटची बायको तुझी.
टाकू ना व्हिडिओ, व्हिडिओ टाकू ना. मी मार हा मीच आहे, मीच.
<laughs> कशी अडेंग करते मित्रांनो, बघितलं का? त्याच्यामुळे मी सांगत असतो लग्न करू नका.
असा मार खावा लागतो लग्न केल्यावर.
<laughs> खरंय भो येलई. <laughs> तर चला तिला चिवडा करायला जायचंय, फराळाचं चालू आहे त्यांचं तिकडं. तुम्हाला दाखवतो एक फराळाच्यावर पण एक कॉमेडी व्हिडिओ होणार, कॉमेडी व्हिडिओ करणार. पण मित्रांनो तुम्हाला एक खरं सांगतो, कॉमेडी करता करता आयुष्याची पण कॉमेडी होती हे मात्र विसरता येत नाही. हा, लय अवघड असतं भाऊ युट्यूबर म्हणणं. कॉमेडी मॅन म्हणजे सोपी गोष्ट नाही, आयुष्याची पण कॉमेडी करून घ्यावा लागती. हा चला तर मग चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.
शेअर करा,
बोल ग,
शेअर करा,
शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, बोल ना, सबस्क्राईब करा म्हण ना.
लाईक करू नका,
अरे पण लाईक करा व्हिडिओला, अरे चॅनलला सबस्क्राईब करा, बोल ना. अरे अरे येडे बोल ना.
काहीच करू नका, काहीच करू नका. यांना तीन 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 बायका आहे, तीन तीन बायका आहे, तीन तीन बायका आहे त्यांना, एक सोडून तीन तीन बायका.
नाही तिचं थोडस हे मात आहे ना, जागेवर नाही आहे. अरे एकच बायको आहे शेवटची आणि पहिली तूच आहे ना. बाबा मित्रांनो असं असतं लग्न केल्यावर. तर ओके, भेटूया पुढच्या असंच कॉमेडी व्हिडिओमध्ये. बाय.